श्री भक्तीरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या सोलापुरातले खासदार प्रणिती शिंदे यांना महाविकास आघाडीतून ताबडतोब काढण्यात यावी अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा शिवसैनिकांनी केला याप्रसंगी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती परनीती शिंदे यांनी शिवसेने सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनीती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनीती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि सा उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परमजित शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअकली माणसं कारण या परिणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतली आहे भाजपची हात मिळवणी केलेली आहे म्हणून तिकडं खासदार केला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि <पनी> आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार त्यात वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवळ तवा याला ठेचून काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतली यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय ए तुम्हाला सांगतोय परनीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफा देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परिणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर कुपसला हिला आता वेदा मोजल्यासाठी परत करणार आणि परणित शिंदे दम आहे ना इथनं पुढे ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरून जावं प्रणित शिंदे जिथं जिथं दिशील तिथं तिच्या गाडी आडवून तिची फोडतोड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही काय नक्की या संपूर्ण या संदर्भातला अहवाल आपण वरती दिलेला आहे का मी या संदर्भामध्ये काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसाने कसं बाद केलेलं आहे या आता हिला खूप काय बोलला असतो महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायचे लायकीची नाही आहे ही विश्वासघातकी आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंडारी साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका परंतु आमच्या मधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा इसका दाखल यशस्वी सोडणार नाही अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल